व्यासपीठावर समाजवादी डाव्यांना आणलं, बाळासाहेब ठाकरेंना हे पटलं असतं का? या लोकांकडून राज ठाकरेंचे हाल होत आहे असं नितेश राणे म्हणाले.
आणि मुळामध्ये मला आश्चर्य असं वाटतं की समोर किंवा भाषणानंतर व्यासपीठावर त्यांनी जितेंद्र आव्हाड आणि कॉम्रेड म्हणजे समाजवादी विचाराच्या लोकांना स्टेजवर बोलवलं. ठाकरेंच्या स्टेजवर समाजवादी विचाराचे की कॉम्रेड ह्यांनी उपस्थित राहावं हे बाळासाहेब ठाकरेंना पटलं असतं का? शेवटी त्यांची काय अवस्था झालेली आहे. ज्या राजसाहेबांना हे काय काय त्यांचे हाल करायचे, कितींदा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, काय काय त्यांच्या अगर स्टोऱ्या आम्ही सांगत बसलो ना तर फार त्या उद्धव ठाकरेला हे होईल. त्या राजसाहेबांच्या पायावर आज ह्या उद्धव ठाकरेला नाक घासायला लागला, नाक.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.